पनवेल नवी मुंबई रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा चिखले येथील जमीन विक्री आणि माती उत्खनन करणाऱ्यांवर दत्तात्रे विठ्ठल तांडेल यांनी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती तसेच या प्रकरणी दत्तात्रे पाटणकर माजी सरपंच नामदेव पाटील आणि ग्रामसेविका स्नेहा मयेकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला नाही तर देहत्यागाचा निर्णय घेतला होता यातील माती उत्खनन याच्याशी दत्तात्रय पाटणकर माजी सरपंच नामदेव पाटील आणि ग्रामसेविका यांचा कोणताही संबंध नसल्याचे दत्तात्रय पाटणकर यांनी सांगितले तसेच आत्महत्या करण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोघांविरोधात पनवेल तालुका पोलिसांनी गुन्हा दाखल करावा अशी मागणी दत्तात्रय पाटणकर यांनी यावेळी केली चिखले गावाची जी जमीन आहे त्या जमिनीच्या साठे संदर्भात आपल्यावर आरोप करण्यात आलेले आहेत तर आपण काय सांगाल जमीन तर आमची आहे ती पहिल्यापासून इनामदारांची आणि त्याच्याबद्दल जे आरोप केलेले आहेत ते धातांक खोटे आहेत आणि तो ते म्हणतात साठेगार केलेला आहे साठेकरात चक्काशे क्लॉस टाकलेले आहेत जर का शासनाने जमीन तुम्हाला इनामदारांना दिली परत तर पुढचा व्यवहार होईल नाही दुसरा कुठलाही व्यवहार होणार नाही असं साठेगार स्पष्टपणे नमूद केलेलं आहे जर दर्जा ज्या गोष्टी आहेत जर का नाही दिली शासनाने तर जमिनीचा आमचा प्रश्न आपोआप तो साठेगार रद्द होऊ शकतो आणि दुसऱ्या गोष्टी म्हणजे आज सहा वर्ष म्हणतात तसं झालेला आहे परंतु कुठल्या प्रकारचं आम्ही त्यात अतिक्रमण केलेलं नाही आहे कुठल्या प्रकारचं दुसऱ्या कुठल्या गोष्टी केलेल्या नाही उत्खनन केलेलं नाही त्याच्यात आमचा काही संबंध नाही फक्त दोन्ही पार्टीमध्ये एक म्युच्युअल अंडरस्टँडिंग झालेलं आहे आणि त्याला कायदेशीर महत्व पण आहे आणि सुप्रीम कोर्टाचा निर्णय पण झालेला आहे करा म्हणजे जमिनीचं कुठलाही हस्तांतरण होत नाही आणि तो बेकायदेशीर पण होत नाही असं सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे जी जमीन आहे ती किती एकर आहे आणि ती कोणाच्या नावे आहे आणि सध्या कोणाच्या ताब्यात आहे साधारणपणे आता जमीन जी आहे चिखल्याची ती साठ एक ते एकसष्ट आणि ती पहिल्यांदी आमच्या नाव नावावरती त्याचे सातभार आहेत बघून घेऊ शकता आपण जुने उरीजन। ओरिजिन जुने ओरिजिनला सातभार आहेत एक केस संदर्भात महसूल मंत्र्यांकडे वगैरे दिलेले आहेत आणि आमच्याकडून धारा भरल्या गेल्या नाही गरिबी असल्यामुळे म्हणून ती शासन जमा झालेली आहे आणि ती पंचायतीकडे फक्त देखभाली दिलेली आहे केअर टेकर नोकर म्हणून त्यात ते त्यांना कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप करायचा अधिकार नाहीये आणि याच्या पुढे नसणार आहे कुठलीही गोष्ट त्यांनी सरकारी परमेश्वर केली तर तो बेकायदे गुन्हा त्यांच्यावर येऊ शकतो तांडेल यांनी केलेला आरोप घोडसाळपणाने केलेला आहेत का नक्कीच कारण का त्याला आता कुठूनही उत्तर शासन दरबारी मिळत नाहीये त्याच्यामुळे आता त्याला काय करू असं विचार झालेला आहे आणि त्याच्यामुळे त्याने सगळे उपद्रव आमचे बदनामे करण्यासाठी चालू केलेले आहेत आणि या जमिनीसाठी मी एकोणीसशे त्र्याण्णव ते पंच्याण्णव पासून भांडत आहे दोन तीन हेरिंग पण झालेले आहेत सगळे पेपर आता आपल्या समोर आहेत आपण बघू शकता तीस वर्ष मी यासाठी भांडत आहे आणि ते आमची होती पूर्वजांची त्याच्यामुळे आम्हाला ते मिळावी अशी आमची इच्छा आहे ती शासनाने दिली तरच पुढचं काय होऊ शकतं शासनाने नाही दिली तर तो ज्या साठेकार केला साठेकार केला तो आपोआप रद्द होऊ शकेल हा जो सातभार आहे याच्यावरती चक्क सरकारी आकारेपण म्हटलेला आहे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता एक निर्णय घेतलेला आहे ज्या सरकारी आकारेपण जमीन असतील त्या मूळ मालकांना परत द्यायची त्यांचे हे चालू प्रयत्न चालू आहेत आणि लोकांनी अशा आमच्या बऱ्याच लोकांनी अपील केलेले आहेत मूळ मालक आहेत त्यांनी ज्या जमिनी सरकार जमा झालेल्या आहेत मूळ मालकांच्या त्या द्यायचा सरकारचा विचार आहे कायद्याला धरून असेल तर आणि जर का तर तसं झालं तरच ती जमीन आम्हाला सरकार नेहमीवरती मिळू शकते मूळ मालकांना बाकी याच्याशी कुणाचा संबंध येत नाही आणि जास्त तांडेसारखं आमच्या बाजूने आमच्या विरोधात बोलतायत उलट तुलत ते मानसिक बहुतेक त्यांचं संतुलन बिघडलेलं असावं त्याचा परिणाम आणि ते बोलत असतील आणि म्हणून त्यांनी शेवटचा निर्णय काय जो घेतला दोन दिवसापूर्वी आणि त्यांच्यावरती काल एक गुन्हा दाखल झाला होता त्याची हेरिंग होती तीस तारखेला आणि त्यात ते त्यांच्यावरती बरीच बदनामी झाली असती त्याने खोटे दाखले दिले होते जातीचे वगैरे त्याची पण इन्क्वारी चालू होती आणि जे त्यांनी प्लॉट पाडले होते बेकायदेशीर त्या गोडचणीमध्ये जमिनीमध्ये स्वतः माती उत्खनन करून सपाटीकरण करून, करून ते सगळे बेकायदेशीर प्लॉट होते ते पोलिसांनी येऊन सत्तरऐंशी झोप्यात तोडलेले आहेत आणि त्याच्यामुळे त्याचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे आणि तो गावाला होत आहे त्याच्या लोकांकडून ज्यांनी काय पैसे त्यांनी घेतलेले आहेत त्यांना आता तो, तो परत देऊ शकत नाहीये त्याच्यामुळे त्याचा ढळलेला आहे सगळं आणि तो आता लोकांमध्ये खोटे नाट्य आरोप करत आहे आणि आमच्या ह्याच्या पुढे जर काय झालं का आमच्या कुटुंबाचं किंवा आमच्या वर्गाच्या लोकांचं त्याला सर्वस्वी तांडेल आणि त्याची पत्नी आणि त्याच्यापेक्षा लोक जबाबदार जातील कारण का ते अतिशय दहशतवादी कृत्य करण्यात तयार आहेत जो मनुष्य गावामध्ये सरपंच लेवलचा आत्महत्या करू शकतो तर दुसऱ्यासाठी काही करू शकतो दुसऱ्याचा जीव पण आता आपण बघूया कसं काय ते याच्या आधी एक अपील झालेलं होतं त्याची नोटीस दाखवत होतो तुम्हाला हे अपील चाललेलं आहे याच्यावर अजून निर्णय झालेला नाहीये कारण का सरकारी कामाला कधी लवकर प्रसिद्धात मिळत नाही तो जो म्हणतो आम्ही दोन तीन वर्ष भांडतो मी तर गेली बत्तीस वर्ष भांडत आहे आणि आमची स्वतःची प्रॉपर्टी आहे म्हणजे मुं लोकांच्या प्रॉपर्टीसाठी कधीच भांडलो नाही भांडायची इच्छा पण नाही शासनाकडून ना आपल्याला काय अपेक्षा आहे शासनाकडून आता जो नवीन काय सरकारने निर्णय घ्यायचा चाललेला आहे ज्या सरकारी आकारेपड जमिनी आहेत त्या मिळाव्यात याच्या मूळ मालकांना ज्यांनी धारे भर भरले नाहीत तर त्यांच्यामुळे आमच्या अपेक्षा शासनाने लवकर लवकर निर्णय घेऊन जे आर काढावा आणि त्या जमिनी मूळ मालकांना परत हस्तांतरित करावा हीच आमची इच्छा आहे साठेकार अशी माजी सरपंच नामदेव पाटील आणि ग्रामसेविका आडुळकर यांचा काही संबंध आहे का नाही त्यांचा संबंध असा तर प्रश्नाची येत नाही ना म्हणजे सरकारी बॉडीवरती होते सरपंच लोकांनी निवडून दिलेला आहे मनुष्य आहे आणि ग्रामसेवक आहे त्यांच्या साठेकाराशी काही संबंध नव्हता आणि नाही पण आणि तो असू पण शकत नाहीये आणि त्यांच्याशी मूळ मालिके नाहीच आहे ते फक्त त्या केअरटेकर म्हणून आहेत पंचायत वाले त्यांच्याशी काहीच संबंध नाही सरपंचांचे पती दत्तात्रय तांडील यांनी तुमच्यावर माती उत्खनन प्रकरणी आरोप केलेले आहेत ते तुम्हाला मान्य आहेत का अजिबात नाही सक्षल खोटा आहे ते मगाशी पण म्हटलं त्याचा मानसिक संतुलन बिघडलेला आहे तो कोणावरती काही आरोप कधीही करू शकतो आणि स्वतः पण कुठली कृती करू शकतो त्याच्यामुळे पब्लिकला त्रास व्हावा मालकांना त्रास व्हावा हीच त्याची इच्छा दिसते त्याला कुठे दिसत नाहीये तो सगळीकडे सरकार जाऊन त्याने पत्र व्यवहार केले तर उत्तर मिळालेली आहे पण त्यात त्याला निष्पन्न काहीच झालं नाही आता काहीतरी कारण करून तो लोकांना बदनाम करत आहे सरपंच आणि त्यांच्या पतीने एकोणतीस जुलै रोजी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला तर याच्याकडे आपण कसं पाहता आत्महत्या करण्या तोच गुन्हा आहे ना आपल्या घटनेत सांगितलं आत्महत्या मोठा फार मोठा गुन्हा आहे आणि त्या गुन्ह्याबद्दल पोलिसांना त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करणे करायलाच पाहिजे आणि असं आज एखादा कुठलाही मुस नाही होत म्हणून कुणी आत्महत्या करेल ना किशात बाकी ठेवली विषयाची आणि मी मला निर्णय मिळाल्या ना कोर्टा विरुद्ध कुणी आत्महत्या करू शकतो त्यावेळी कायदेशीर गुन्ह्याच्या म्हणून व्हायलाच पाहिजे त्वरित झाली पण असल्या काय कल्पना आपल्याला पण लागतो लवकरात लवकर पोलिसांनी त्यांच्यावरती गुन्हा दाखल करायलाच पाहिजे या मताचा मी आहे आणि आत्महत्या फार मोठा गुन्हा आहे असं आपल्या कायद्यात सांगितलेलं आहे एखादी व्यक्ती जर विष प्राशन करून न्याय मागत असेल तर त्या या गोष्टीकडे आपण कशा पद्धतीने पाहतात सगळ्यात अगोदर माझं नाव विजय वासुदेव गांग्रेकर मी तेवीस पैकी एक इनामदार आहे परंतु आता मी तुमच्याशी बोलतोय ते इनामदार म्हणून नाही एक ग्रामस्थ म्हणून बोलतोय वैधानिक वैचारिक आणि न्यायालयीन प्रक्रिया या त्याच मार्गाने व्हायला पाहिजे पूर्ण ज्याचा प्रयत्न आम्ही त्र्याण्णव पासून करतोय यश येईल नाही येईल आम्हाला नाही माहिती परंतु खिशामध्ये विषाची बाटली ठेवून तुम्ही जर का न्याय जबरदस्तीने मागायला लागलात तर हे चुकीचं आहे भूतदे म्हणून ज्या गोष्टी घडल्या त्या गोष्टी वाईट घडल्या हे मला पण वाटत आहे पण मुळात ज्या व्यक्तीने कायदा आणि सुव्यवस्था राखली पाहिजे त्याच व्यक्तीचा व्यवस्थेवर विश्वास नसल्यामुळे एवढं टोकाचं पाऊल उचलणं हे तितकंच चुकीचं नाही का आणि भावनिक पद्धतीने न्यायालयावरती दबाव आणणं कुठल्याही परवानग्या नसताना प्लॉटिंग करणं आणि त्याच्यात थापा मारणं माहीत नसताना किंवा कुठलाही आधार नसताना पैसे जमा करणं त्याच्यासाठी ग्रामपंचायतीचे लोक कामाला बेकायदेशीरपणाने लावणं कुठले कुठल्या बसत तो नियम ते जर का पैसे जर का ग्रामसभेचे ग्रामपंचायतीचा जर का भाग असेल तर तो, तो पटलावर गेला पाहिजे पण ग्रामसभेमध्ये विषय होतात आणि पटलावरती येत नाहीत त्या गोष्टी हा कुठला प्रकार बेकायदेशीर लोकांना म्हणताना कायदा तुम्ही कुठे पाळताय कायद्याची मल्लीनाथी तुम्हीच करताय की आणि बेकायदेशीर आम्हाला म्हणताय हे सर्वस्वी चुकीचं आहे त्याची शासकीय योग्य पातळीवरती चौकशी व्हायला पाहिजे आणि योग्य तो न्याय व्हायला पाहिजे जो न्याय असेल तो आम्हाला मान्य